तर त्या बुवा म्हटलाच म्हटला बरा चुकीची सुद्धा नाही त्यांनी आपल्या भावाच्या स्मरणार्थ सन्माननीय विलास मोरे विकास मोरे यांच्या स्मरणार्थ हां आणि हां कैलासवासी विकास मोरे यांच्या स्मरणार्थ विलास मोरे आणि विशाल मोरे यांच्याकडून पुनश्च एकदा दोनशे रुपयाचं पारितोषक आले स्वीकारतोय हा विनोद मोरे कुमारी दानवी जाधव यांच्याकडून आमचे पक्वासाधक आनंद सावंत यांच्यासाठी दोनशे रुपयाचे पारितोषक आले स्वीकारतोय धन्यवाद त्याचप्रमाणे दानवी जाधव यांच्याकडून माझ्यासाठी सुद्धा शंभर रुपयाचा पारदोषक आलेल्या मंडळाच्या वती स्वीकारतोय धन्यवाद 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 काय बो ज्यावेळी आपण सांगतो ना आम्ही आमचा स्टेटस जपलेला आहे बुवा स्टेटस जपलेला आहे त्यावेळी एखाद्याच्या मनात लागण्यासारख्या बोलता का कामाने तर तुमचं स्टेटस जपल्याच बोवा म्हणण्याचा अधिकार आहे एखाद्याच्या मनात टोकण्यासारख्या बोलता का माने काय काल भांडण केलेले हय हाणूची गरज काय होती दुसऱ्याचा उष्ण काय दुसऱ्याची मडी घेऊन नाचता कशात मग तू सांगतात की समीर कदम बुवा त्यांनी गाणामधल्या तो नडता नडता वाघलोला अजिबात नडत नाही जोईल आता परत त्याच्या बारी चालू केल्याने त्याच्यामुळे जोईल त्याच्या बारी करत नाही म्हणजे हो त्या भियाता एवढा लक्षात ठेवा इला ना लक्षात हा काय हा सकला आपल्या घोटीनाची असा करू नको तिला ना लक्षात ज्यावेळी दुसऱ्या बोलताना ते आपला काय हा स्टेटस आपण काय ठेवला ह्या बघू बया अरे तिने माझ्यावर गाण्या घातल्या हा भारी म्हटल्यान ना आता त्या घेऊन तू लागतं आणि त्याच्यावर पैसे कमावत म्हणजे दुसऱ्याच्या गोंधळीत पाणी कोण पिता ह्या बघ आता दुसऱ्याच्या गोंधळीत पाणी कोण पिता हा <laughs> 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 दिव्यातील थोर समाजसेवक सन्माननीय उमेश पाटील यांच्याकडून बाळासाहेबांचं गीत गाण्यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं मंडळाच्या वतीने स्वीकारतो धन्यवाद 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 अरे वाघ वाघ या समाजला दुसऱ्याने तुमका नावा ठेवले ना पण एकाच वाघ आले गे किती गेले किती संपले

ह्या देवगडासून एकदा सपलो की त्याचा टेम्पो मिरुग मोकळो झालो म्हणजे हो का ना त्याच्या कसो पाय देव गावात ह्या शिकायचा मग माझ्याकडून म्हणता शिका गे का खरच कधी तुमचा क्लास असता क्लास असता कधी तो बघा सांगा बघूया का अरे वाघाचा कात्र घालून कोणी वाघ होत नाही लक्षात ठेवा वाघाचा कात्र घालून कोणी वाघ होऊ शकत नाही आणि खेळण्यासारख्या कोणी को होऊ शकत नाही लक्षात ठेवा हा हा काय जीवा या घर तुम्ही कशा है का नडतास माका काय हय कशा पद्धतीने बारीक करची या मा नडाची तयारी आहे कसे कश कसे नरतलात मला सांगा दांडे घेऊन पिटकावतला हय सकाळी जाऊ देऊच शेतात ती गाडी तुमचा बघूया कसे जातात ते हां बुवा संजय पवार बुवा म्हटल्याच्या नंतर बुवा संजय पवार बुवा म्हटल्याच्या नंतर बुवा तिने सुद्धा बोवा जाहीर त्यांनी सांगितल्याने तेव्हा बुवा अनाथ आश्रमात आणि बुवा जेवढे गोर गरीबत ना त्यांचा दान करत तेवढा दानशूर व्यक्तिमत्व त्यांचा ही व्यक्ती बुवा कोण आहे वळका गाया आणि त्यांच्याकडून अजूनही मला दोन हजार रुपये मिळतील चांदीचा ब्रेसलेट दिल्याने कमी आहे तुका चांदीचा ब्रेसलेट दिले का कमी हा म्हणजे चांदीचा दिलास ना आता त्या सोन्याची चेन देव असा त्याचा म्हणणा दानव असा रुमाल टाकून बसना त्यांच्या पुढ्यात काय त्यांचा केवढा म्हणाले संजय भाऊ म्हणजे ते बसून वावा करायची आणि जवळ इल्याच्या नंतर मग पगीरेच्या दांडे मारायचे माझा सांगतांनी तुका फोपो याचा दांडो सुद्धा पुरात माझ्यापेक्षा ह्याची बॉडी कमी आम्ही अन्न खाऊन जगताव यानी जमाना हमसे गेंडा स्वामी हम जमाने से नहीं जिनके अपने चूहे नहीं होते हैं वो दोस्त रंग के नहीं पकड़ा करते समझे हम हम हैं हमारे सामने ये लिंगडा का वाघ पानी कमछ दादा उमेश दादा हा यांच्यासाठी यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलेले स्वीकारतोय धन्यवाद बाळासाहेबांचे ते खास उमेश दादा ले नाभ बाळासाहेबांचे ते खास उमेश दादा ले ना या दिवा शहरात एकच वादा ते उमेश दादा वादा उमेशा एकच वादा उमेश दादा एकच दादा म्हणजे एक उमेश दादांसाठी एकदा झोरदा टाळ्यांचा आशीर्वाद करा बुवा लक्षात घ्या मनुष्य श्रीमंत बुवा कशाने असायला पाहिजे व मनाने श्रीमंत असला पाहिजे मनुष्य पैशाने श्रीमंत असला काही एक उपयोग नाही बुवा मनाने श्रीमंत पाहिजे बुवा त्यांचा संजय पवार पवारबोचा मन मोठा म्हणून तुम्हाला ब्रेसलेट दिल्याने तरी सुद्धा त्यांची कळकळ तुमका वाटत नाही असा नाही ना ती ना बारी असली म्हणून का काय आला म्हणून काय बोलायचा जा माका आता तुम्ही म्हणतात पोपयाच्या दा हेनी काय तुका मारी काळजास माझ्या घरे पडले रे पोपयाच्या सुद्धा जायचं काय करणार काय बोलणार सांगा पोपयाच्या म्हणजे पोपया साधो हसलो आणि त्यांनी सुद्धा मराण म्हणतात माका म्हणजे काय बोलायचा म्हणजे गोड बोलान माझं काटो काढतात ना हा माझ्याकडे शिकायला या कधी क्लास असता कधी तुझो काय असा ह्याच्यात उंची बाबा कुशुलाच्या का तुझी उंची नी काय का हा मग मग म्हणूनच म्हणून सांगितले श्लोक वा हे श्लोक नगरच त्यांचा काय बांधता दिवा त्यांचा गुवा म्हणून काय असा हे करू नको तुमच्या मनाक लागत असाय मी बोलणार कारण मी तुम्ही कुवा एक स्टेटस जपतो समोरच्या बोला काय बोलायचं हा स्टेटस जपतो हा आम्ही आमचा स्टेटस जपतो नाव आहे हा हा घेणार सगळा सगळा घेणार अच्छा श्लोक साहेबांचं योगदान किती मोठं आहे सारखा तू काढवायला खुंभ र्यातारखा मित्र बनव्यामध्ये कार व्याकार मित्र बनव्यामध्ये कार व्याकार मित्र बनव्यामध्ये कारव्या लक्षात ठेवायची आणि या या गोट ना या या गोट वरती जो परमेश्वरान कॅमेरा लावलेला ना त्या परमेश्वराच्या कॅमेऱ्यामधून आपण कधी जळू शकत नाही एवढ्या लक्षात ठेवायचा दुसऱ्या जेव्हा आपण वाईट म्हणता हो, तेव्हा आपण किती आपण चिकलात हा ह्या बघायचा एकदा जोरदार टाळ्यांचा ता आशीर्वाद आमच्या श्लोक साहेबांसाठी करा कारण सरकारने सगळ्यावरती चिष्टी लावलेलं ला आहे पण टाळ्यांवरती चिष्टी लावलेलं आहे कारण टाळ्या टाळ्या ह्या तुमच्या जवळ आमच्या तारे गाणी आम्ही म्हणतो त्याच्यावरती ज्यावेळी टाळ्यांचा प्रतिसाद देतात तीच आमची पुण्याही आहे काय आमचा पैसो नाही दिलास तरी काही टेन्शन नाही पैसो नाही दिलास म्हणून आमचा टेन्शन नाही पण जे का थांबा नको काय मला सांगले नाही म्हणाले वा जोईन बुवचा मुलगा म्हणजे सगळे पैसे ह्याच्या घरात रावतले पण एवढ्या सगळ्यांनी कौतुक केल्याने पैसे देऊ ह्याच्यात दानं हा काय बघा शंभर रुपये दिल्यान काय बघा नाही ना होय बाबा आज जोईल बुव बोरबो एवढ्या मग भजन वाजू बसलो म्हणून दोन देऊन त्या प्रेरित करूया ह्या नाही फक्त दुसऱ्याकडून का कशी लावत ह्या कस काही केवढा सांगत उसने उसने घेणार मलटार घालू बारा तुम का दगडे नेऊन का पखवादवादक कुमार वेदांत प्रशांत अनुभवने यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी शंभर रुपये आणि आमचे पखवादवादक सन्मान्य आनंद सावंत यांच्यासाठी शंभर रुपयाचं स्वीकारतोय विकास रघुनाथ मोरे कैलासवासी विकास रघुनाथ मोरे यांच्यावर मी एक गीत गाण्यासाठी सन्माननीय विलास मोरे आणि विनोद विशाल मोरे यांच्याकडून आणि विनोद मोरे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषक आलेलं आहे आठशे रुपये रुपये त्याच्या गाण्यासाठी दिला ते हा आठशे रुपयाचं पारितोषक त्यांनी माझ्यासाठी दिलेलं आहे मंडळाच्या वतीने स्वीकारतोय बुवा मनुष्य गेल्याच्या नंतर बुवा काय नाही राहणार बुवा मनुष्य गेल्याच्या नंतर काही राहणार नाही पण राहणार तर बुवा आपली कीर्ती जोपर्यंत आपण चांगली करतो ती बुवा कीर्ती राहणार आज बुवा दिवा त्यां आमच्या स्वप्नील मेस्त्रींचा पुरस्कार मिळाला दिवा दिवा भूषण त्यांना पुरस्कार मिळालो का आज ज्या पंचक्रोशीत त्यांचं नाव गाजता का तर ते बुवा त्यांनी केलेल्या कर्तृत्वाची पोच पावती म्हणून त्यांना हा पुरस्काराने सन्मानित केलं गेलेलं आहे एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद आमच्या स्वप्नील मिस्त्री गोव्यांसाठी करूया हे बुवा त्यांनी कमावलेलं आहे नाही तर एखाद्याचा आपण फुकटता होय होय सांगते हां अच्छा हा अच्छा हां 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 त्यांच्यासाठी विकास मोरे यांच्यासाठी हां हां एक गाणं गाणं ऐकून दिली मग तेव्हा गाना, है, गाना, है हो गाना भाई भाई। शोधू विकासदा तुला कोठे मागून आठवण काढली पाहिजे लोक दोघूात पैसे देत नाही बोलत बोलत तुझे नाही कोणीतरी मेसेज पाठवले ना जुई बुवा चांगला कांडाप करता लोकेबुआ धूर <laughs> काढतोय म्हणालो तुझं धूर काय माहिती अरे आपल्यासाठी काय नाही लक्षात हो ठेवून बुवा आमचा काय नाही तुकाने मागा काय बुवा लोकेबुवा बुवा बारी करून जातले पण उद्या चर्चा होणार बारी कोणी चांगली केल्यान कोणी काय बोललो कोणी कोणाक ब्रेसलेट दिल्यान जग जाहीर झाला आता ब्रेसलेट तुमका दिल्यान या <laughs> हो <laughs> <laughs> आ, काये काये मगश... हा हा वाघ मग चांगले वाघात कातड्या घालून काय माहिती आहे कातडा असा पांघरून हो का ना उगा हा काय कायमाचं बंधन सवा तास घेतलं आणि मग हा बाळासाहेबांचा त्यांना बाळासाहेबांचं गाणं नाही तर परत सांगशाल की रुपावलीच्या अगोदर बाळासाहेबांना गाणं घातलंय नाही म्हणून का ता मागा चालाचा नाही काय करतो तो टायमाचं बंधन मगाशी माका सांगतात आणि हा सेताय ना ना काय पैसे देवा तुम्ही घ्यावा बाळासाहेबांना बाळासाहेबांचा घे म्हणजे काय घे त्यासाठी पैसे देऊचे लागतं त्यांनी दिल्याने दिली मला सांगल्याने तुम्ही म्हण बाळासाहेबांचा घे शंभर रुपये घे असं गाणा म्हण म्हणून सांगा ना चष्मो का उतरला आता काय मागा मारू तो आरूया तो हा हो काय तेवढा आयुष्यामध्ये दुसऱ्याला वाईट मी कधीच बोललेलो नाही तुम्ही सांगितलं की जोईल बुवा मनाचा सच्चा माणूस बुवा आयुष्यात काय कामा होता बुवा अरे हसता हसता सामोरेचा आयुष्याला तरच घडू शकाल उद्याच्या भविष्याला बुवा या जगामध्ये दुसऱ्याला रडवणारे भरपूर जण आहेत पण या जगामध्ये दुसऱ्याच्या चेहऱ्यावरती आनंद बघून जगणारे बुवा मोजकेच आहेत आणि त्यांना आपण जपलं पाहिजे म्हणून बुवा श्रीमंतीच्या यादीत आपलं नाव आलं तरी चालेल

या ठिकाणी सर्वेश पवार यांच्याकडून अतिशय सुंदर साऊंड या ठिकाणी लावलेला आहे त्यासाठी एकावन्न रुपयाचं पारितोषिक त्यांच्यासाठी आलेलं आहे मंडळाच्या वतीने स्वीकारतोय धन्यवाद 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 अंधारात जसा मानसाला दिवा पाहिजे साऊंडवाले काम तुमचे एकावन्न रुपये घेऊन टाका उघडाच परत हिशोबा नको नाही परत तो काय म्हणणार एकावन्न रुपये साऊंडवाल्यांचे घेऊन माध्यमातून जाणार एकावन्न रुपये साधे हा देवा ना अच्छा तुमच्या हां देवा देवा त्यांच्या हातातून देवा म्हणजे त्यांच्या हातातून दिल्यानंतर शेवणा सुटला तर सुटला म्हणजे दुसऱ्यांनी दिलेला आपण दिल्यानं म्हणजे साखूर काय द्यायचा की माझ्यात दानच किती आहे ह्या दाखवूचा गा। हा असा नाही ना फक्त गाणं म्हणतोय टेन्शन घेऊन उद्या सुद्धा माझी बारीक गावा घा उद्या तुमच्यामुळे जेशा का हा उद्या बारीक हा आम्ही सुद्धा आम्हाला मी काय गोटेन खेळायला गेल असा हा चिडकोर पण असा करतात म्हणजे मी काय कधी वाईट बोललेलं नाही आहे हा अंधारात जसा मानसाला दिवा पाहिजे अंधारात जसा मानसाला दिवा पाहिजे तसा दृष्टांचा सा संहार करण्यासाठी माझ्या जिजाऊचा शिवबा पाहिजे मराठमोळ्या मातीत एक शूर जन्माला आला मराठ मराठमोळ्या मातीत एक शूर जन्मला आला इतिहासाच्या मानोपाणी तो झाला हिंदू हृदय सम्राट वीर हिंदू हृदय सम्राट वीर शिवसेनेचा टायगर हिंदू हृदय सम्राट वीर शिवसेनेचा टायगर बाळासाहेब जनू होते शिवरायांचा अवतार बाळासाहेब जनू होते शिवरायांचा अवतार आसाय युग पुरुष वीर योजा होता धुरंदर आता युग पुरुष वीर होता धुरंदर बाळाचा आहे दिवाळीचा दिवा लक्ष लक्ष्याने धावून निघालेला दिवाळीचा त्या काळाने काळा खुट्ट करून टाकला आणि या मराठी मनावरती अधिराज्य घाता या मराठी मनाचा पोशिंदा काळाच्या पडद्यावर निघून गेला अरे बाळासाहेबांच्या एका ओठामध्ये टाकत होती बाळासाहेबांच्या एकामध्ये ताकद होती महाराष्ट्र बंद म्हणजे बंद करण्याची ताकद हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब यांच्यामध्ये होती कोणत्या माणसाने बाळासाहेबांना हिनवण्याचा प्रयत्न केला बाळासाहेबांना ठोसण्याचा प्रयत्न केला काय केला सांगितलं अरे मुंबईतून बाळासाहेबांना काय सांगितलं मुंबई तुमच्या आणि भाटी घाता आमची पण एका निरल्या छातीच्या झगड्याच्या निखाऱ्याने त्या माणसाला उत्तर दिलं खास सांगितले काय उत्तर दिलं असेल अरे मुंबई तुमच्या आणि भाटी आमची गोष्ट तरी खरी असली ला काळात येता वादळ ऐन दिवाळीत दिवा साहेब परत या परत या असा एक जय घोष झाला विशाल करतो मी विष्णवी माणसाच्या जीवनात दाट लाव अंधारी दा माणसाच्या जीवनात दाटला हो अंधार बाळासाहेब बाळासाहेब परतया परतया